आज मी ठाणेकर चॅनलच्या स्टुडिओमध्ये आपल्या समवेत आहे शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्टचे प्रमुख मार्गदर्शक हबप डॉक्टर कैलास महाराज निचिते. निचिते महाराज, आपलं स्वागत आहे माझ्या स्टुडिओमध्ये. महाराजांनी मराडेपाडा भिवंडी या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मंदिर उभारण्याचा संकल्प घेतला आणि त्यानुसार ते सर्वत्र या ठिकाणी कामाला लागले आहेत. चौदा मार्च ते सतरा मार्च या दरम्यान मोठा असा कार्यक्रम आपण घेणार आहात आणि मी पाहतोय पत्रकार म्हणून सुद्धा त्यांनी मला निमंत्रण पत्रिका दिलेली आहे. संपूर्ण शहापूर तालुक्यासह ठाणे जिल्ह्यात महाराष्ट्रासह त्यांनी या निमंत्रण पत्रिकेचं वाटप केलेलं आहे. भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. याच कार्यक्रमासंदर्भात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बांधण्यात येणाऱ्या मंदिरासंदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. महाराज, काय सांगाल, आपण हा संकल्प केलेला आहे याबाबत काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रामध्ये एक स्फूर्तीस्थान असावं, एक शक्तिस्थान असावं याचा विचार करून आम्ही भिवंडीमध्ये शिवक्षेत्र मराडेपाडा म्हणून या छोट्याशा गावामध्ये गेली आठ वर्ष अगोदरपासून हा छत्रपती शिवाजी राजांचा मंदिराचा संकल्प हाती घेतला. गेली सात आठ वर्ष सतत अथक परिश्रम करून हे काम आम्ही आज पूर्णत्वास आणलेलं आहे. ज्या राजांमुळं आपली महाराष्ट्रातली छत्रपती शिवाजी राजांच्या माध्यमातून मंदिर अबाधित राहिली, कारण साडेतीनशे वर्षापूर्वीचा जर काळ आपण पाहिला तर पाच पाच पातशाह्या या महाराष्ट्रामध्ये थैमान घालत होत्या. अशा वेळी मंदिर पाडणं, अनेक वेळा त्याच्यावर आक्रमण होणं आणि शिवाजी राजांचं हिंदवी स्वराज्य स्थापन झालं आणि त्या छत्रपती शिवाजी राजांच्या हिंदवी स्वराज्यामुळे महाराष्ट्रातील दैवत अबाधित राहिली, अखंडित राहिली. म्हणून त्या राजाचं एक स्फूर्तीस्थान असावं, मंदिर असावं असा आमचा संकल्प होता आणि तो संकल्प आज पूर्णत्वास आलेला आहे. त्यामुळे सगळ्यात मोठा आनंद आहे.
हा जो संकल्प आपण केलेला आहे, या संकल्पाबाबत आपण इतरांना काय सांगाल, काय आवाहन कराल?
खरं म्हणजे छत्रपती शिवाजी राजांच्या या मंदिराचा जो संकल्प आहे तो संकल्प पूर्णत्वास यावा या दृष्टिकोनातून आम्ही शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रयत्न केले. सन्माननीय राजूभाऊ चौधरी यांनी स्वतःची जमीन, स्वतःचे पूर्ण मेहनत या ठिकाणी लावली आणि त्यांच्या प्रेरणेनं किंवा त्यांच्या प्रयत्नानं आणि शिवक्रांती प्रतिष्ठानच्या अनेक मावळ्यांनी मिळून खूप अथक परिश्रम घेतले, मेहनत घेतली आणि या मंदिराचा संकल्प पूर्णत्वास आला. मी महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील सर्व रयतेला, सर्व जनतेला वारकरी असतील, धारकरी असतील, छत्रपती शिवाजी राजांच्या गडकिल्ले संवर्धनाचं कार्य करणारी मंडळी असेल, पत्रकार बंधू असतील, राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील सर्व मंडळी असतील, मी आपल्याला आवाहन करेन की दिनांक चौदा मार्च ते सतरा मार्च या दरम्यानमध्ये या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. पाच दिवसाचा अद्वितीय अलौकिक सोहळा या ठिकाणी होणार आहे. जसं आपण अयोध्येच्या राम मंदिराचा सोहळा अनुभवला तसाच सोहळा या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. या सोहळ्यासाठी अनेक दिग्गज मान्यवर उपस्थित राहणार आहेत. चार दिवसाचा सुंदर असा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये सायंकाळी चार वाजेपासून नऊ वाजेपर्यंत ऐतिहासिक असतील, सामाजिक असतील, आध्यात्मिक कार्यक्रम असतील, त्यांची पर्वणी आपल्याला पाहायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी या दैदिप्यमान सोहळ्याला आपण उपस्थित राहायचं आहे. पहिल्या दिवशी आम्ही आध्यात्मिक थीम घेतलेली आहे. संध्याकाळी चौदा मार्चला सायंकाळी चार वाजता रायगड असेल, ठाणे जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल आणि महाराष्ट्रातील तमाम वारकरी हे या ठिकाणी हरिपाठासाठी उपस्थित राहणार आहेत. चार ते पाच हरिपाठाचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर संतांचं हिंदवी स्वराज्यासाठी किंवा महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये संतांचं कोणत्या प्रकारचं योगदान असणार आहे यासाठी सगळ्या संतांचे वंशज त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर मंदिरासाठी लोकांनी जो मदत केलेली आहे, जो निधी जमा करून दिलेला आहे, त्या त्यांच्या कृतज्ञता सोहळा होणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेला महिलांसाठी कार्यक्रम आहे, ज्यांनी छत्रपती शिवाजी राजांची आठ चित्रपट बनवण्याचं अष्टक असं ध्येय घेतलेलं आहे, ते दिग्पाल लांजेकर, महाराष्ट्रातील बहुश्रुत किंवा अतिशय मोठे मराठी सिनेमासृष्टीतील दिग्दर्शक आहेत, त्याचा तो बहिर्जी होता असा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी आपल्याला ऐकायला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर सन्मान सोहळा, कृतज्ञता सोहळा होणार आहे. सोळा तारखेला योगेशजी चिकटगावकर यांचा शिवशंभो किंवा शिवशाहीची ललकार असा एक कार्यक्रम होणार आहे. सोळा तारखेला वज्रेश्वरीपासून वज्रेश्वरी मंदिरापासून तर छत्रपती शिवाजी महाराज मंदिरापर्यंत मिरवणूक मूर्तीची होणार आहे आणि त्याच्यानंतर हा लोकशाहीचा ललकार हा मोठा कार्यक्रम होणार आहे. आणि सतरा मार्चला महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, एकनाथराव शिंदे साहेब, त्याच्यानंतर अयोध्येच्या राम मंदिराचे जे कोषाध्यक्ष आहेत गोविंद देवगिरीजी महाराज, अजितदादा पवार, राजसाहेब ठाकरे, शंभूराजे देसाई, भरतजी गोगावले, गणेशजी नाईक साहेब, प्रतापरावजी सरनाईक साहेब, सन्माननीय आपल्या भिवंडीचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे साहेब, तसेच माजी मंत्री कपिलजी पाटील साहेब, संभाजीराव भिडे गुरुजी, प्रकाशजी पाटील साहेब, किसनरावजी कथोरे साहेब, विश्वासजी थळे साहेब, शांतारामजी मोरे साहेब, दौलतजी दरोडा साहेब, महेशजी चौगुले साहेब यांच्या प्रमुख उद्घाटन उपस्थितीमध्ये आणि अनेक अगदी छगनरावजी भुजबळ साहेब असतील, अमोलजी कोल्हे साहेब असतील, राजनजी विचारे साहेब असतील, रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, अगदी म्हणजे आमदार असतील, खासदार असतील किंवा आम्ही पूर्ण दोन तालुक्यातील ग्रामपंचायतच्या सरपंचांना देखील त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे.